देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापळ येथून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा कोरा यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे.
सातबारा कोरा कोरा यात्रा आणि आंदोलन ही फक्त बच्चू कडूंचं राजकारण जिवंत ठेवण्याची चाललेली धडपड आहे. गेल्या अनेक वर्ष कोणत्याही पक्षाची सरकार असो, सतत वीस वर्ष सत्तेमध्ये राहणाऱ्या बच्चू कडूंना आणि अडीच वर्ष राज्यमंत्री पदावर राहणाऱ्या बच्चू कडूंना maharashtra तील शेतकऱ्यांसाठी तर सोडाच, स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी काहीच करता आले नाही. म्हणजे वीस वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठीचा एकही सिंचन प्रकल्प बच्चू कडू यांना पूर्ण करता आला नाही आणि शेतीवर आधारित एकही उद्योगधंदा या मतदारसंघामध्ये त्यांना आणता आला नाही. आता सत्तेत असताना त्यांना कधीही शेतकरी आठवला नाही आणि आता पदावर नसताना ते शेतकऱ्यांचं राजकारण या ठिकाणी करत आहे. पेरणी ते कापणी हे सर्व कामं रोजगार हमीतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर घेण्याचा त्यांचा सध्याचा आग्रह आहे. गेल्या अनेक वर्षाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांची ती मागणी होती, परंतु उद्धव ठाकरे सरकारमध्ये नऊ खात्याचे राज्यमंत्री असताना त्यांनी कधीही पेरणी ते कापणी ही कामे रोजगार हमीतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव आणण्याचा आग्रह त्यांनी त्या ठिकाणी केला नाही. म्हणूनच मतदारसंघातील जनतेंना त्यांनी पूर्णतः नाकारलेले आहे. बच्चू कडूंचा जनतेने मोठ्या फरकाने त्या ठिकाणी पराभव केलेला आहे आणि सातबारा कोरा करण्याऐवजी त्यांचा झोरा कसा भरावा अशा पद्धतीचं सततचं राजकारण बच्चू कडूंचं आहे. कर्जमाफीच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्याचा त्यांनी या ठिकाणी राजकारण करू नये.